माणसाची ही समृद्धी अधिक वाढविण्यासाठी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी ते जयंती म्हणजे अठरा जुलै ते एक ऑगस्ट दरम्यानच्या काळात लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वाचन प्रेरणा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे या महोत्सवात पुस्तके व ग्रंथ दान करण्याचा अनोखा उपक्रम राबविला जाणार रा आहे भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन प्रतिष्ठानतर्फे या वाचन प्रेरणा महोत्सवाच्या माध्यमातून विद्यादानाच्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय हे त्या अठरा जुलै ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान पुण्यातील सारसबाग येथे सकाळी दहा ते दुपारी एक आणि सायंकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत या महोत्सवा अंतर्गत पुस्तके स्वीकारली जातील ज्यांच्याकडे वाचून झालेली पुस्तकं व ग्रंथ असतील त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्याकडील पुस्तकं दान करावेत त्यानंतर ही दान स्वरूपात मिळालेली पुस्तक इतरांना वाचनासाठी भेट म्हणून दिली जाणार आहेत नंतर जेव्हा कळायला लागलं वेळ मिळायला लागला वाचायचा छंद लागला आणि वाचाल तर वाचाल म्हणजे आपण पुस्तक समोर मस्त मस्त झालो तर जग आपल्या समोर मस्त मस्तक पुस्तकाचं महत्व वाचनाचं महत्व आपल्याला आयुष्य कधी म्हणजे असून माहिती नाही सर परंतु जो क्षण मिळेल तो समाजासाठी तानाजीराव द्यायचं ठरवलं पाहिजे आम्ही शिवाजी महाराज असतील तर शिवाजी महाराजांसाठी सुद्धा आम्ही एक लाख मुलांना रायगडावर घ्यायचं <laughs> तिथं माती कपाळा लावायची काहीतरी संकल्प करायचा की मी निर्व्यस्थित राहील माझ्या आई आई वडिलांची सेवा करेल जसं आज अंधारची पुण्यतिथी आहे पण आज काय आपण संकल्प करणार आहे जोपर्यंत आपण मनाशी ठरवत नाही तो पर्यंत आपण पेटखडून उठलो पाहिजे हा कार्यक्रम नाही आहे आजचा चळवळ करायची जयंतीला पुण्यतिथीला तर लोक जमतीलच जयंती पुण्यतिथी कोण साजरी करणार नाही पण आपण त्या महापुरुषांची का करतो त्यांनी समाजासाठी झटले समर्पण केलं मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की वर्षभर जरी पुस्तकं गोळा केली आणि काही कालांतराने लादासाहेबांची बोलतो अठरा तारखेला आज पुण्यतिथी आहे आणि एक तारखेला त्या काळामध्ये जे हवं आहे चांगलं पुस्तक ते त्यांनी घेऊन जावं त्याचे आयुष्य सुधारावं तो आतून पेटून उठाव त्याला चांगलं वाईट काय ते कळावं आपण काय करतोय म्हणजे धाव धाव धावतोय आणि कोणाला पावत नाही आपल्याकडं जो वेळ आहे तो वेळ नेमका कुठल्या कारणासाठी वापरला पाहिजे ते जन्माला येताना आपण रडतो पण चालताना लोक रडली पाहिजे आपण निसतं काय आहे कामच करत नाही हो निसतं मला माझं नाव कधी येऊन मला काय मिळत ही भावना सोडून मला समाजासाठी काय करता येईल या समाजासाठी देणं लागलंय तर मला या समाजाला या माझ्या देशाला माझ्या राज्याला मला काय घेता येईल आपण जे पूल मानतोय भिंती बांधतोय त्या भीती कशा सोडता येईल आपल्याला चांगलं काय करता येईल जो आपण एखादं पुस्तक वाचलंय वाचून अजून ते अडगळी पडतात तसंच पडून राहण्यापेक्षा ते समाजापर्यंत कसं जाईल हा विचार लोकांपर्यंत बघा आजचा काळ टेक्नॉलॉजी खूप प्रभावी झालेली आहे तर तो मेसेज आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा जाता येईल तर माझा असं आहे की ललित त्याच्या नावाने करावं धांडे साहेबांनी त्यांच्या नावाने करावं हातार साहेबांनी प्रत्येकाची नावं किंवा त्यांच्या मित्र परिवाराची नावं टाकून हतार साहेबांचं नाव टाकून त्यांनी त्यांचं करावं मग मेसेज वाजला की ते हा कुठे पुस्तक आहे मला पुस्तक द्यायचं आहे लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या या वाचन प्रेरणा महोत्सवात ज्यांच्याकडे पुस्तकं व ग्रंथ आहेत त्यांनी अठरा जुलै ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान ती सारसबाग या ठिकाणी द्यावीत असं आवाहन लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलंय अधिक माहितीसाठी आपण अठ्ठ्याण्णव बावीस तेहतीस सत्याहत्तर या मोबाईलवर संपर्क साधावा